नमस्कार मित्रांनो, shegaonliveमध्ये स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत नगर परिषद व NagarPanchayat निवडणुकावर राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला मोठा निर्णय. हा निर्णय तसा सामान्य नाही, कारण यामुळे अनेक उमेदवारांचे राजकीय भविष्य बदलू शकते. होय, आजचा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा दिनांक 4 नोव्हेंबरला करण्यात आली. नियमाप्रमाणे नामनिर्देशन फक्त ऑनलाईन स्वीकारले जात होते, पण ऑनलाईन प्रणाली स्लो होणे, साईट फ्रीज होणे, दस्तावेज अपलोड न होणे, शेवटच्या 2 दिवसात वाढलेला भार, उमेदवारांचा वाढता त्रास या सर्व गोष्टींमुळे परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे आयोगाच्या लक्षात आले. अनेक उमेदवाराकडून तक्रारी आल्या की आम्ही निवडणूक लढवायला आलो की वेबसाईटची कुस्ती करायला. ही परिस्थिती गंभीर होती. आणि मग आयोगाचा मोठा निर्णय. राज्य निवडणूक आयोगाने तातडीने आदेश काढला आणि म्हटले, ऑनलाईनसोबत ऑफलाईन नामनिर्देशन देखील स्वीकारले जाईल. म्हणजेच आता उमेदवार ऑनलाईन प्रणालीतून किंवा थेट निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयात जाऊन स्वतःचे अर्ज देऊ शकतो. हा निर्णय म्हणजे उमेदवारासाठी एक मोठा दिलासा. कधी आणि किती दिवस, वेळ काय? अतिशय महत्त्वाचा भाग. 15 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025, तीनही दिवस. त्यातली 16 नोव्हेंबर रविवार सुट्टी असूनही कार्यालय खुले. वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. याच वेळेत तुमचे नामनिर्देशन पत्र, आवश्यक कागदपत्रे थेट कार्यालयात सादर करता येणार आहेत. हा निर्णय का? आयोगाने अगदी स्पष्ट केले की उमेदवारांना समान संधी मिळायला हवी. ऑनलाईन सिस्टीमवर जास्त भार येऊ नये. शेवटच्या क्षणी होणारी धावपळ कमी व्हावी. पारदर्शक आणि शिस्तबद्ध प्रक्रिया कायम राहावी. हा निर्णय म्हणजे उमेदवारासाठी सुवर्ण संधी. हा आदेश कुठे कुठे लागू? हा आदेश तात्काळ पाठवण्यात आला आहे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, सर्व विभागीय आयुक्तांना, सर्व मुख्याधिकाऱ्यांना, सर्व जिल्हा पोलीस अधीक्षक आयुक्तांना. म्हणून तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या शहरात हा निर्णय ताबडतोब लागू आहे. हा निर्णय उमेदवारासाठी बदल घडवतो. ऑनलाईन तांत्रिक अडचण असली तरी अर्ज देता येणार. कोणत्याही उमेदवारावर अन्याय होणार नाही. शेवटच्या दिवसाचा ताण कमी. फॉर्म सादरीकरण प्रक्रिया अधिक सुरक्षित. सिस्टीम क्रॅश झाली तरी गोंधळ नाही. राजकीय पक्षासाठी लॉजिस्टिक सोपे. हा निर्णय अनेक उमेदवारांच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने घेतलेला हा निर्णय नक्कीच गेम चेंजर आहे. जर तुम्ही उमेदवार असाल किंवा तुमच्या ओळखीचे कोणी उमेदवार हे ऐकून खुश होणार असतील तर हा व्हिडिओ लगेच शेअर करा. अशाच निवडणूक, प्रशासन, सरकारी निर्णय, राजकीय अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढील भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये.